नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं जुलै ते ऑगस्ट 2024 मधील 4 जिल्ह्यात झालेल्या संत्रावर्गीय फळपिकांच्या नुकसान मदतीसाठी शेतकऱ्यांना 165 कोटींच्या निधीला मंगळवारी म्हणजेच 21 जानेवारी रोजी मंजुरी दिली आहे. आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती मदत निधी मिळणार आहे याचीच माहिती आजच्या the Agrowon शोमधून आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नागपूर विभागातील वर्धा आणि अमरावती विभागातील अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना निधी देण्यात येणार आहे. या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या फळपिकांचं ढगाळ वातावरण आणि सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यामुळं शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा होती. राज्य सरकारनं या मदतीचा मंगळवारी म्हणजेच 21 जानेवारी रोजी शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. त्यामुळे संत्रावर्गीय फळपिकाच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. तुम्हाला माहिती आहे की जुलै आणि ऑगस्ट महिन्यात राज्यातील विविध भागात ativrushti आणि सततच्या पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला होता. त्यावेळी नुकसानग्रस्त शेती पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश शासनाने दिले होते, परंतु मदत निधी मंजूर केलेला नव्हता. राज्य सरकारनं 2024 पर्यंत विविध शासन निर्णय प्रसिद्ध करून साधारण 10,000 कोटी रुपयांच्या जवळपास मदत शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेली आहे. त्यावरही आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवलेली आहे. आता वर्धा जिल्ह्यातील आर्वी विभागात ऑगस्ट 2024 मध्ये झालेल्या नुकसानीसाठी 10,84,98,000 रुपयांचे प्रस्ताव नागपूर विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारकडे पाठवले होते. तर अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील ढगाळ वातावरण आणि सततच्या पावसामुळे संत्रावर्गीय फळपिकांचं फळगळमुळे झालेल्या नुकसान मदतीसाठी 154,98,10,000 रुपयांच्या निधीचे प्रस्ताव अमरावती विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारला पाठवले होते. या दोन्ही प्रस्तावाला एक वेळची विशेष बाब म्हणून राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBT पोर्टलवरून हा निधी वितरित करण्याचे निर्देशही शासन निर्णयात स्पष्टपणे देण्यात आलेले आहेत. तसंच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात येणार आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात राज्यात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यावरून पावसाळी अधिवेशनात राजकारणही चांगलंच तापलं होतं. सप्टेंबर महिन्यात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातील नुकसानग्रस्त पिकांची पाहणी सुद्धा केली होती. तर तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तातडीनं मदत देण्याचे आश्वासन सुद्धा दिले होते. परंतु तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी पंचनामे करूनच शेतकऱ्यांना नुकसानीची मदत दिली जाईल असं स्पष्ट केलं होतं. परंतु विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत संत्रावर्गीय पीक उत्पादक शेतकऱ्यांची अतिवृष्टीची मदत रखडून पडली होती. मंगळवारी राज्य सरकारनं फळपीक शेतकऱ्यांना दिलासा देत निधी वितरणाला मंजुरी दिली आहे. यामध्ये वर्धा जिल्ह्यात ऑगस्ट 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे 5933 शेतकरी संत्रावर्गीय फळपीक उत्पादक शेतकरी बाधित झाले. त्यासाठी 10 कोटी 84 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर जुलै ते ऑगस्ट 2024 मध्ये अमरावती जिल्ह्यातील 41,911 शेतकरी बाधित झाले. त्यासाठी राज्य सरकारनं सर्वाधिक 134 कोटी 61 लाख 83 हजार रुपयांचा निधी मंजूर केला. तसंच अकोला जिल्ह्यातील 3,443 शेतकऱ्यांना 10 कोटी 90 लाख 62 हजार रुपये, तर बुलढाणा जिल्ह्यातील 3,852 शेतकऱ्यांसाठी 9 कोटी 45 लाख 65 हजार रुपयांचा मदत निधी मंजूर केला आहे. एकूण 55,129 शेतकऱ्यांना nuksan madat करण्यात येणार आहे. राज्य सरकारनं विविध जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी मदत निधी मंजूर केलेला आहे. तुम्हाला आत्तापर्यंत किती वेळेस हा ativrushti आणि सततच्या पावसाचा मदत निधी तुमच्या बँक खात्यावरती मिळाला आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.